पण 3.5 महिन्यामध्ये लोकसभेच्या नंतर महाराष्ट्रामध्ये 46 लाख मतं वाढलेली आहेत. ती मतं कुठली आहेत? तो आरेचा एन्काउंटर या लोकांनी केला होता का, हा प्रश्न. डॉक्टर मुंडेच्या आत्महत्या की तिचा खून आहे, या प्रकरणामध्ये खून आहे असं सगळे लोक सांगतात. त्याच्या आईवडिलांसाठी महाराष्ट्रामध्ये महिलांवरचे अत्याचार वाढतात आहे का?
रोहित आर्या प्रकरणात
हे सरकारच भ्रष्टाचारामुळे गुंतलेलं आहे. कॉन्ट्रॅक्टरकडून पैसे घेणं, कॉन्ट्रॅक्टरचे बिलं न देणं, त्याला विपक्षित करणं आणि त्याला गोळीनं मारणं, त्याला एन्काउंटर करणं हेच यांचं काम आहे. आपल्याला अनेक घटना एन्काउंटरच्या ज्या पाहायला मिळालेल्या आहेत, मुंबईजवळ बदलापूरमध्ये जी घटना एका शाळेमध्ये एका मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या बाबत आलेली होती, त्याच्यामध्ये शिंदे नावाचा एक व्यक्ती जो होता, जो प्रत्यक्षदर्शी होता आणि त्याला जेव्हा पकडले गेले लोकांच्या उठावाच्या नंतर, तर त्याचा एन्काउंटर कसा केला गेला होता आणि माननीय हायकोर्टाने सरकारवर ताशेरे ओढले होते. पुरावेच नष्ट करायची जी भूमिका या सरकारची आहे ती त्या बदलापूरच्या घटनेमध्ये आपल्याला पाहायला मिळालेली होती. तशीच ही घटना आहे. सरकारच्या भ्रष्ट व्यवस्थेला आरेंकडून काही आपल्याला माहिती मिळणार आहे आणि ते लोकांपर्यंत जाणार आणि लोक आमच्यावर ताशेरे ओढतील आणि म्हणून आरेचा एन्काउंटर या लोकांनी केला होता का, हा प्रश्न लोकांमध्ये चर्चेचा आहे. 27 पोरांचं त्यांनी त्यांना ताब्यात घेतलेलं होतं, त्यांना आईवडिलांची चिंता त्याच्यामध्ये वाढली होती, पण तर ठीक आहे, पण त्याला विक्षिप्त करण्याचं काम कोणी केलं होतं तर या सरकारमुळे ते विक्षिप्त झाले होते, हे याच्यामध्ये ही गोष्ट खरी आहे.
साताऱ्याच्या डॉक्टर महिला ज्या आत्महत्या प्रकरणात त्यांनी म्हटले की माझी लाईव्ह डिटेक्ट टेस्ट करा, पण सुषमा अंधारेने सुद्धा त्यांच्यावर आरोप केलेले.
बघा, राज्याचे मुख्यमंत्री ते राज्याचे मुख्यमंत्री पण आहेत, विरोधकांवर आरोपी लावायचं काम करतात आणि आपल्या लोकांना वाचवायचं असेल तर त्यांना क्लीन चिट पण देतात. याच फलटणच्या झालेल्या डॉक्टर मुंडेच्या घटनेमध्ये स्वतः मुख्यमंत्री तिथं गेलेत आणि तिथं त्यांनी सांगितलं की माजी खासदार जे आहेत आणि त्यांचे जे कोणी त्यांच्या सोबती जे भाजपचे लोक होते त्यांना एकदम डायरेक्ट क्लीन चिट त्या ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेली होती. हे कुठल्या आधारावर दिलेली होती? मग आता माजी खासदार ज्या पद्धतीने म्हणतात की माझं टेस्ट करा वगैरे वगैरे, ते कशाच्या आधारावर करतात? म्हणजे याचा अर्थ डॉक्टर मुंडेच्या आत्महत्या की तिचा खून आहे, या प्रकरणामध्ये खून आहे असं सगळे लोक सांगतात. त्याच्या आईवडिलांनी सुद्धा त्या माजी खासदारांच्या विरोधात तक्रार केलेली आहे पोलीस स्टेशनमध्ये, ती रिपोर्ट घेतली जात नाही, अशा पद्धतीसुद्धा चर्चा या ठिकाणी येतात आहेत. मग हे लपवालपी का करतात आहेत? आणि म्हणून दिशाभूल करण्याचं काम करू नका. जी वास्तविकता आहे ती वास्तविकता जनतेसमोर होऊ द्या. महाराष्ट्रामध्ये महिलांवरचे अत्याचार वाढत चाललेले आहेत. हे सरकारच्याच ज्या आकडेवारी येतात आहेत गुन्हेगारीची, त्या आकडेवारीमध्ये ते स्पष्ट होते आहे. आणि म्हणून सरकार भाजपच्या लोकांना वाचवण्यासाठी आणि भाजपमध्ये अशा पद्धतीची गुन्हेगारी जी वाढत चाललेली आहे त्याला लपवण्यासाठी महाराष्ट्रामध्ये महिलांवरचे अत्याचार वाढतात आहे का, हाही प्रश्न आज महाराष्ट्रामध्ये चर्चेसाठी आहे.
स्वराज्य संस्थेमध्ये जी मतदार यादी आहे ती लोकसभेतील यादी आहे आणि महाविकास आघाडी जिंकलेलीच ती मतदार यादी आहे, तर महाविकास आघाडी का घाबरते?
बावनकुळे आपल्याला चुकीचं सांगताय आणि प्रेसला पण चुकीचं बोलताय. त्यांना प्रश्न विचारला पाहिजे होता की लोकसभेच्या यादीच्या नंतर महाराष्ट्रामध्ये ते 46 लाख मतं वाढलीत 3.5 महिन्यामध्ये, ती मते कोणाची आहे हा प्रश्न आम्ही विचारतो आहे. विधानसभेच्या आणि लोकसभेच्या अधिवेशनाचा जो काळ होता लोकसभेचा आणि विधानसभा, तो 3.5-4 महिन्याचाच होता. 2019 आणि 2024 पर्यंत महाराष्ट्रामध्ये 50 लाख मतं वाढली, प्रत्येक वर्षाला 10 लाख मतं वाढली, पण 3.5 महिन्यामध्ये लोकसभेच्या नंतर महाराष्ट्रामध्ये 46 लाख मतं वाढलेली आहेत. ती मतं कुठली आहेत तो आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून लोकसभेच्या यादीचं उदाहरण देऊन अगर चंद्रशेखर बावनकुळे दिशाभूल करत असतील तर त्यांनी ते थांबवावं, वस्तुस्थिती लोकांच्या समोर मांडावी.